नमस्कार, आपण पाहत आहात CI news. रस्त्याच्या कामासाठी प्रहारने भर पावसात खड्ड्यात मांडला ठिय्या. अनिल चौधरींनी अधिकाऱ्यांनाही बसवले खड्ड्यात. लवकर काम सुरू करण्याचे दिले आश्वासन. रावेर, दिनांक 31. रावेर तालुक्यातील अनेक रस्त्यांची दयनीय अवस्था झाली असून पावसाळा सुरू झाल्याने मोठमोठे खड्डे पडले आहेत. रस्त्याच्या समस्येकडे लक्ष वेधण्यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरी यांच्या नेतृत्वाखाली पिंपरी मंगरुळ रस्त्यावर भर पावसात आंदोलन करण्यात आले. आंदोलकांनी खड्ड्यात बसून आपल्या मागण्या मांडल्या. आंदोलनाची दखल घेत अधिकाऱ्यांना यावे लागले. रावेर तालुक्यात गेल्या अनेक वर्षापासून रस्त्यांची पुरेशी कामेच झालेली नाहीत. बहुतांश रस्त्यावर केवळ डागडुजी केली जात आहे. पावसाळ्यात परिस्थिती जैसे थे वैसे होत आहे. पिंपरी मंगरुळ रस्त्याची दयनीय अवस्था झाली असून एक एक फुटाचे खड्डे पडले आहेत. रस्त्याने ये जा करताना नागरिकांना मोठी कसरत करावी लागत आहे. विशेषतः विद्यार्थी, महिला आणि शेतकरी वर्गाचे मोठे हाल होत आहेत. वारंवार तक्रार करून देखील समस्या सुटत नसल्याने नागरिकांनी प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरी यांना सांगितले होते. भर पावसात खड्ड्यात केले आंदोलन. बुधवारी दुपारी भर पावसात प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरी यांनी नागरिकांसोबत थेट घेत पिंपरी मंगरुळ रस्ता गाठला. पाऊस सुरू असताना देखील खड्ड्यात बसून त्यांनी आंदोलन पुकारले. काही आंदोलकांनी तर चिखलाच्या पाण्यात झोपा काढल्या. अधिकारी येणार नाही तोपर्यंत आंदोलन सुरूच ठेवण्याचा पवित्रा आंदोलकांनी घेतल्याने पावसात देखील आंदोलन चांगलेच पेटले. अधिकाऱ्यांनाही घ्यावी लागली दखल. आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याने अधिकारी त्या ठिकाणी पोहोचले. जिल्हा परिषदेच्या अधिकाऱ्यांना देखील अनिल चौधरी यांनी जनतेचे हाल जाणून घेण्यासाठी पाण्यात बसवले. अधिकाऱ्यांनी वरिष्ठांशी बोलणे करून दिले असता लवकरात लवकर रस्त्याचे काम सुरू करण्याचे आश्वासन त्यांनी दिले. त्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. रस्त्याचे काम मार्गी लागल्यास केऱ्हाळा, अहिरवाडी, खानापूर, पिंपरी, मंगरुळ गावातील लोकांना, नागरिकांना फायदा होणार आहे. पिंपरी मंगरुळ रस्त्याच्या आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष अनिल चौधरी यांच्या नेतृत्वाखाली रावेर प्रहार तालुका अध्यक्ष भरत लिधुरे, उपसरपंच राकेश भंगाळे, संतोष बारी, रावेर युवक तालुकाध्यक्ष योगेश निकम, अल्पसंख्याक तालुकाध्यक्ष वासिम शेख, सचिन महाजन, योगेश पाटील, कृष्णा महाजन, राहुल महाजन, माजी उपसरपंच विकास पाटील आदींसह परिसरातील शेतकरी बांधव आणि नागरिकांनी सहभाग घेतला होता. धन्यवाद.
ह्या भागातच नाही, पिंपरी भागातच नाही आहे, ही परिस्थिती पूर्ण मतदारसंघात आहे. पूर्ण मतदारसंघात खड्डेच खड्डे पडलेले आहेत आणि जे लोकप्रतिनिधी आहे, आमदार आहेत, त्यांना थोडीशी लाज शिल्लक राहिलेली नाही. त्यांना मतदारसंघातल्या लोकांवरती काय अडचणी येत आहेत, त्यांना काय काय अडचणीच्या समोर जावं लागतंय, हे त्यांना काहीच काळजी नाही आहे. ते फक्त झोपाडू आहेत. आणि आता परंपरागत चाललंय, आजोबा त्याचा मुलगा आणि मग आमदार आणि मग त्याचा मुलगा. आणि इथली जनता 15 ते 20 वर्षापासून मतदान करत आहे, तरी या इथल्या जनतेची हालत अशी आहे. हे बघा, हा खड्डा किती मोठा आहे. आता बघू, आम्ही बसतो सर्व, तुम्हाला दाखवतो या खड्ड्याची परिस्थिती.
झोपलेले लोकप्रतिनिधीचा, झोपलेले लोकप्रतिनिधीचा.
आमदार मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. चौधरी मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद. झोपलेल्या प्रतिनिधीचा, लोकप्रतिनिधीचा, झोपलेल्या लोकप्रतिनिधीचा. ज्या अधिकाऱ्यांना होणार आहे, मी त्यांच्या ऑफिसला जाऊन त्यांना या डबक्यात आणून टाकणार आहे. तिथून उचलून आणि यांना या डबक्यामध्ये टाकेल तिथल्या अधिकाऱ्यांना.
अनिल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. अनिल भाऊ तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
झोपलेले लोकप्रतिनिधीचा करायचं काय?
खालती डोकं वरती पाय.
झोपलेले लोकप्रतिनिधीचा.
आज रावेर यावल मतदारसंघातील पिंपरी मंगरूळ हा रस्ता आहे आणि या रस्त्याची परिस्थिती इतकी दयनीय झालेली आहे आणि परिस्थिती आम्ही जाऊन बघितली, अक्षरशः तिथं मोठमोठे खड्डे पडलेले आहेत आणि 1 ते 1.5 किलोमीटर लांबपर्यंत मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. या मतदारसंघातील नुसतं पिंपरी मंगरूळ रस्त्यावर अशी परिस्थिती नाही आहे. आभोळ्या रस्त्यावरती, आभोळा एक मार्ग आहे, पालचा भाग आहे आभोळ्याचा, त्या रस्त्यावरती अशीच परिस्थिती आहे. इतके खराब रस्ते झालेले आहेत. पुनखेड्या मार्ग बघितला तर पुनखेड्यातही तशीच परिस्थिती आहे. या टोटल मतदारसंघामध्ये प्रत्येक मार्गाची परिस्थिती, प्रत्येक रस्त्याची परिस्थिती इतकी घाणेरडी झालेली आहे आणि इतका त्रास सहन करावा लागतो इथल्या जनतेला. तर आम्ही कंटाळलो. आज आम्ही अक्षरशः गेलो तिथं पिंपरी मंगरूळ रस्त्यावरती, आम्ही डोळ्याने बघितलं शेतकऱ्यांचे इतके हाल होत आहेत आणि शेतीचे कामं आता सुरू आहे आणि शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल चालू आहे. आणि शेतकऱ्याने मला थांबवलं आणि शेतकऱ्याने मला जेव्हा ती परिस्थिती समोर दाखवली, अक्षरशः कमरेपर्यंत पाणी आहे, अशा परिस्थितीत आम्ही तिथं थांबलो आणि तिथं आम्हाला वाटलं की इतका त्रास जर यांना सहन करावा लागतोय तर इथं कुठेतरी आपल्याला आंदोलन करावं लागेल.
आणि कर्तृत्व शून्य लोकप्रतिनिधी आणि निष्क्रिय अधिकारी यांची असे एकत्र आलेले आहेत आणि हे कुठलंच काम करत नाही, अधिकारी कुठलंच काम करत नाही, लोकप्रतिनिधी कुठलंच काम करत नाही. अशी परिस्थिती आमच्या डोळ्यासमोर आली आणि आज आम्हाला वाटलं की जरी पाऊस येत होता वरतून तरी आज आंदोलन करायचं आणि यांच्या विरोधात महाराष्ट्रात या मतदारसंघामध्ये इथल्या लोकांच्या किती मोठ्या अडचणी आणि इथल्या लोकांना किती त्रासासमोर जावं लागतंय. इतका त्रास महाराष्ट्रात कुठंच नसेल तितका रावेर यावल मतदारसंघात तिथल्या शेतकऱ्यांना, तिथं गरीब जनतेला इतका त्रास भोगावा लागतोय. तर.